मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माता राजेश्वरी प्रतिष्ठानच्या व बालाजी युवा फाउंडेशन मंडळाच्या भव्य दिव्य मिरवणुकीने श्रमिक नगर परिसरात देवी मातेचा गजर. श्रमिक नगर येथील माता राजेश्वरी प्रतिष्ठान व बालाजी युवा फाउंडेशन यांच्या वतीने घटस्थापनेच्या दिवशी भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीस प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, भाजपा सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, दिनकर दादा कांडेकर, सौ सविता करण गायकर उपस्थित होत्या. बालाजी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विकी कांबळे व माता राजेश्वरी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ मंगला रमेश घाटोळ यांच्या पुढाकाराने या मिरवणुका आयोजित करण्यात आल्या होत्या. या मिरवणुकीप्रसंगी तृप्ती आहेर, छाया पाटील, ललिता फुलपगार, माया माळी, शीतल परदेशी, कल्याणी शेवाळे, शैला चव्हाण, मंगला मंडलिक, सुलोचना सोनवणे, वैशाली ठाकरे, सविता मोहिते, कुणाल साबळे, रोशन देवडे, अमोल पाटील, उमेश गवारे, शुभम महाजन, बंटी थोरात, सागर विधाते, गौतम भालेराव, सुनील कापडणीस, सुमित घाटोळ, गौरव आहेर, वैभव पाटील, अमित घाटोळ, अक्षय सूर्यवंशी, दिनेश शिंदे, तेजस आवारे, यश फुलपगार, विशाल पानसरे यांच्यासह श्रमिक नगर परिसरातील असंख्य महिला भगिनी पुरुष या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.